तुळजापूर तालुक्यातील सांगवी मार्डी येथे अंगणवाडी क्रमांक 409 मध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार या अंतर्गत पोषण महाकार्यक्रम घेण्यात आला. 130 महिलांची HB तपासण्यात आली. स्तनदा माता, गरोदर माता, किशोरी मुली, माता पालक व महिलांना पोषण याविषयी माहिती देण्यात आली. महिलांनी आपली काळजी कशी घ्यावी हे सांगण्यात आले. बेटी बचाव आणि बेटी पढाव हे गरोदर महिलांना याबद्दल माहिती देण्यात आली. तसेच किशोरी मुलींना बिस्किट, चॉकलेट, कुरकुरे न खाता शेंगदाण्याचे लाडू खाण्याबद्दल माहिती देण्यात आली. फळभाज्या, पालेभाज्या, इतर पौष्टिक आहार कसा घ्यावा याची सुद्धा माहिती देण्यात आली. यावेळी अंगणवाडी सेविका चंदाराणी जयद्रथ गायकवाड, अंगणवाडी मदतनीस अश्विनी पंढरीनाथ डोलारे, आशा कार्यकर्त्या विशाखा प्रमोद कुलकर्णी, सिस्टर सुवर्णा लामकाणे, अध्यक्ष पूजा अमोल बागल, सुनीता गोवर्धन बागल, पूजा रमेश जाधव, वनिता अमोल सोनार, सावित्रा सुरेश डोलारे आदी महिला उपस्थित.
सेवा योजना सांगवी मार्डी येथे आज दिनांक 24/9/2025 रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार या अंतर्गत पोषण माह व महिलांची रक्त हिमोग्लोबिनची तपासणी करण्यात आली आणि या अंतर्गतच महिलांना पोषण माह, मुलांना आहार कसा द्यावा, महिलांनी आहार कसा खाल्ला पाहिजे, कुठल्या आहारातून रक्त वाढेल याविषयी माहिती देण्यात आली.
नमस्कार, मी आरोग्य सेविका लामकाने सुवर्णा सुरेश. आज दिनांक 24/9/25 रोजी सांगवी मार्डी येथे SNSP स्वस्थ सशक्त नारी स्वस्थ परिवार या अभियानांतर्गत गावातील 110 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी त्यांचे BP, sugar, HB व TBसाठी त्यांचं शारीरिक तपासणी करण्यात आली. तसेच महिलांना आरोग्याचा सल्ला देण्यात आला. सर्वांनी पोषक आहार घेतला पाहिजे.